ओम नमः शिवाय. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या Shraddhechi Pahat या चॅनलमध्ये. भगवान शंकराच्या स्तोत्रांमध्ये अतिशय दिव्य आणि शक्तिशाली आणि अमोघ असं स्तोत्र म्हणजे शिवकवच, जे भक्तांना विविध संकटापासून संरक्षण आणि आशीर्वाद देणारे मानले जाते. शिवकवच पठण केल्यामुळे किंवा ऐकल्यामुळे व्यक्तीला शारीरिक, मानसिक व आध्यात्मिक स्तरांवर संरक्षण मिळते. श्रावण महिन्यात शिवकवच पठण करणे खूप शुभ मानले जाते. शिवकवच पठणाचे योग्य मार्गदर्शन आणि मंत्रासाठी एखाद्या जाणकार व्यक्तीकडून किंवा धार्मिक गुरुकडून मार्गदर्शन घेणे गरजेचे आहे. म्हणून या व्हिडिओमध्ये आपण सातारचे प्रसिद्ध अतुल आपटे गुरुजी यांचे मार्गदर्शन घेणार आहोत. शिवकवच याचे पठण आज गुरुजी करणार आहेत. यांच्याकडे कुंडली मार्गदर्शन, कुंडली मिलन, अपूर्ण कामनेप्रमाणे योग्य उपाय तसेच सर्व साहित्यांसह सर्व प्रकारचे धार्मिक विधी केले जातात. त्यांना दहा वर्षांचा अनुभव आहे. जर तुम्हाला यापैकी कोणतीही माहिती हवी असेल अथवा विधी करून घ्यायचे असतील तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर त्यांच्याशी संपर्क साधू शकता. चला तर आता आपण वळूयात आपल्या व्हिडिओकडे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमस्कार, मी अतुल अनिल आपटे गुरुजी, सातारा. आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला मनःशांती मिळावी यासाठी सर्वजण काही ना काही कायम प्रयत्न करत असतात. यासाठीच आपण Shraddhechi Pahat या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक ना अनेक प्रकारे आपलं मानसिक स्वास्थ्य उत्तम ठेवण्यासाठी काही प्रयत्न करूयात. अहो, आपल्या आर्य सनातन वैदिक हिंदू धर्मामध्ये देवांचे श्वास म्हणजे वेद आहेत आणि या वेदांमध्येच एक कृष्ण यजुर्वेदामध्ये विशेष श्रद्धा सूक्त यामध्ये एक ऋचा येते, श्रद्धांकामस्य मातरम. त्याप्रमाणे आपण कोणतंही कर्म ज्या वेळेला श्रद्धेने करतो त्यावेळेला आपलं जे काही आपल्याला फल प्राप्त होतं ते उत्तमरित्याच ते उत्तम फल प्राप्त होतं. म्हणून या चॅनलच्या माध्यमातून आपण आपली परमेश्वरावर असणारी श्रद्धा अधिक दृढ करूयात. तर आज या आपण आपल्या हिंदू धर्माप्रमाणे परमपवित्र मानल्या गेलेल्या श्रावण महिन्यामध्ये पंचतत्वातील प्रामुख्याने ज्या तत्वाची उपासना केली जाते त्या भवानी शंकर महादेव म्हणजेच शिवतत्वाच्या उपासन उपासनेमधील एका विशेष स्तोत्राचा विचार या ठिकाणी आपण करणार आहोत.
या स्तोत्राला शिवकवच स्तोत्र असं म्हणलं जातं. अठरा पुराणांमधील स्कंद पुराणाच्या ब्रह्मोत्तर खंडामध्ये हे स्तोत्र आपल्याला दिसून येतं. या स्तोत्राच्या नित्यपठणाने, श्रवणाने आपल्याला शिवकृपा प्राप्त होते आणि देवेंद्राच्या म्हणजेच इंद्राच्या वज्राप्रमाणे कठीण असे शिवकवच देखील आपल्याला प्राप्त होते असं म्हणलं तर काही चूक ठरणार नाही. या स्तोत्रामध्ये भवानीशंकर महादेवांची अनेक नावे आलेली आहेत आणि मुख्य म्हणजे त्यांच्या हातामध्ये जी निरनिराळ्या प्रकारची शस्त्र आहेत, आयुधं आहेत, त्यांचं देखील वर्णन यामध्ये आलेलं आहे आणि त्या आयुधाचं कार्यसुद्धा या ठिकाणी आलेलं आहे. शिवकवच स्तोत्र, या शिवकवचाच्या स्तोत्रामध्ये कवचवत शिवकृपा प्राप्त करून देणारे हे कवचवत हे शिवकवच स्तोत्र आहे. हे आपल्याला कवच प्राप्त करून देतेच, त्याशिवाय या स्तोत्राच्या फलश्रुतीमध्ये जो विशेष उल्लेख आलेला आहे, सर्वदारिद्र्यशमनं सौमंगल्यविवर्धनम, याप्रमाणे दारिद्र्य म्हणजे फक्त आर्थिकदृष्ट्या दारिद्र्य नाही, तर आपलं वैचारिक, शारीरिक, मानसिक या प्रकारचं दारिद्र्य म्हणजेच थोडक्यात जी काही निगेटिव्हिटी आहे ते दूर करण्याचं देखील हे शिवकवच नामाचं स्तोत्र आपल्याला मदत करत असतं. आणि पुढं ज्याप्रमाणे म्हणलंय सौमंगल्य विवर्धनम म्हणजे दारिद्र्याचं शमन करून मांगल्याचं वर्धन आणि रक्षण करणारं हे स्तोत्र आपल्याला आहे असं म्हणता येईल. अशा अनेक प्रकारची कृपा आपल्याला या शिवकवचाच्या स्तोत्र पठणाने प्राप्त होते. आपण या स्तोत्राचं उत्तम पद्धतीनं हवन देखील करू शकतो. या स्तोत्राचे हवन केल्याने उत्तम आरोग्य, अपमृत्युभयाचं निवारण आणि शत्रुविनाश या गोष्टी आपल्याला प्राप्त होतात. तर मुख्य म्हणजे या स्तोत्रामध्येच भवानी शंकरांचं ग्रह नक्षत्र मालिने नमः म्हणून एक नाव येतं. त्याप्रमाणे या नावाप्रमाणेच जर शिवकवचाचं आपण हवन विशेष दिवशी म्हणजे आर्द्रा नक्षत्रावर किंवा दर महिन्यामध्ये त्रयोद कृष्ण त्रयोदशी किंवा चतुर्दशीला शिवरात्री येत असते. आपल्याला सर्वांना बहुश्रुत असणारी महाशिवरात्री माघ महिन्यातली माहिती आहे, परंतु ही शिवरात्री दर महिन्याला येते. या विशेष दिवशी जर आपण त्याचं हवन केलं तर विशेष कृपा आपल्याला प्राप्त होत असते. त्याचप्रमाणे मघा नक्षत्रावर किंवा अमावास्येला शिवकवच मंत्रांनी जर हवन केलं तर पितृदोषाची तीव्रता कमी होते असं म्हणलं जातं. म्हणून या स्तोत्राचं पठण श्रवण सर्वांनी दररोज करावं.
या स्तोत्राचं हवन देखील वर्षांनी सर्वांनी वर्षातून एकदा अवश्य करावं. आपल्या घरी आपल्याला जागेमुळं जर शक्य नसेल तर गुरुजींच्या ठिकाणी जाऊन आपण हे हवन करू शकतो. अगदी आपल्याला येणं शक्य नसेल, गुरुजींच्या ठिकाणी जाणं शक्य नसेल तर त्यावेळेला गुरुजीं आता निरनिराळ्या माध्यमातून आपण हवे त्या ठिकाणी जाऊ शकतो, पोचू शकतो. ऑनलाईन पद्धतीनं आपण या सगळ्या गोष्टी करू शकतो. तर त्या ठिकाणी आपल्यासाठी वर्षातून एकदा भवानी शंकरांची कृपा आपल्याला कायम प्राप्त व्हावी या उद्देशानं शिवकवच स्तोत्र जप पठण हवन हा सर्व भाग आपण अवश्य करावा आणि शिवकृपा संपादन करावी. आता भवानी शंकरांचा ध्यान मंत्र म्हणून या दिव्य शिवकवच स्तोत्राचे पठण करूया. नमः पार्वतीपते हर हर महादेव. ध्याये नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकल्पोज्ज्वलाङ्गं परशुमृगवरा भीतिहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समन्तात् स्तुतममरगणैर्व्याघ्रवृत्तिं वसानं विश्वाद्यं विश्ववन्द्यं निखिलभयहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम्. नमः शिवाय साम्बाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय योगिनां पतये नमः. विभूतिचालेपे शरीरभगे शुभ्रविलसे स्मशाने जोराहे कटिरिचरव्याघ्राम्बरदिसे स्वभावे निर्वाणी सुरवरमुनी जासी जपती असा शंभोध्याहो सकल तुमचे अर्थपुरती. श्री गणेशाय नमः. अस्य श्री शिवकवचस्तोत्रमन्त्रस्य ब्रह्मा ऋषिः, अनुष्टुप् छन्दः, श्री सदाशिवरुद्रो देवता, ह्रीं शक्तिः रं कीलकं, श्रीं ह्रीं क्लीं बीजं, श्री सदाशिवप्रीत्यर्थे शिवकवचस्तोत्रजपे विनियोगः. तत्रादौ न्यासः. नमो भगवते ज्वलज्वालामालिने ह्रां सर्वशक्तिधाम्ने ईशानात्मने अङ्गुष्ठाभ्यां नमः, हृदयाय नमः. नमो भगवते ज्वलज्वालामालिने नम्रीं नित्यतृप्तिधाम्ने तत्पुरुषात्मने तर्जनीभ्यां नमः, शिरसे स्वाहा. नमो भगवते ज्वलज्वालामालिने ममृं अनादिशक्तिधाम्ने अघोरात्मने मध्यमाभ्यां नमः, शिखायै वषड. नमो भगवते ज्वलज्वालामालिने शीं रैं स्वतन्त्रशक्तिधाम्ने वामदेवात्मने अनामिकाभ्यां नमः, कवचायुहं. नमो भगवते ज्वलज्वालामालिने वां रौं अलुप्तशक्तिधाम्ने सद्योजातात्मने कनिष्ठिकाभ्यां नमः। नेत्रत्रयाय वौषड। नमो भगवते ज्वलज्ज्वालामालिने यं रः अनादिशक्तिधाम्ने सर्वात्मने करतलकरपृष्ठाभ्यां नमः। अस्त्राय फट इति दिग्बन्धः। अथ ध्यानं। वज्रदंष्ट्रं त्रिनयनं कालकण्ठं मरिन्दमं सहस्रकरमत्युग्रं वन्दे शम्भुमुमापतिम्। अथापरं सर्वपुराणगुह्यं निःशेषपापौघहरं पवित्रं जयप्रदं सर्वविपत्प्रमोचनं वक्ष्यामि शैवं कवचं हिताजते। ऋषभ उवाच। नमस्कृत्वा महादेवं विश्वव्यापीनमीश्वरं वक्ष्ये शिवमयं वर्म सर्वरक्षाकरं नृणां। शुचौ देशे समासीनो यथावत् कल्पितासनः जितेन्द्रियः जितप्राणश्चिन्तयेच्छिवमव्ययम्। हृत्पुण्डरीकान्तसरसन्नविष्टं स्वतेजसा व्याप्तनभोवकाशम् अतीन्द्रियं सूक्ष्ममनान्तमाद्यं ध्यायेत् परानन्दपरं महेशम्। ध्यानावधूताखिलकर्मबन्धश्चिदश्चिदानन्दनिमग्नचेताः षडक्षरन्याससमाहितात्मा शैवेन कुर्यान् कवचेन रक्षाम्। मां पातु देवखिलदेवतात्मा सौरारकूपे पततं गभीरे। तन्नाम दिव्यं मरमन्त्रमूलं धुनोतु मे सर्वमघं हृदिस्थम्। सर्वत्र मां रक्षतु विश्वमूर्तिर्ज्योतिर्मयानन्दघनश्चिदात्मा। अणोरणीयानृशक्तिरेकः स ईश्वरः पातु भयादशेषात्। यो भूस्वरूपेण बिभर्ति विश्वं पायात् स भूमेर्गिरिशोष्टमूर्तिः। योपां स्वरूपेण तृणां करोति सञ्जीवतुं सोत्माञ्जलेभ्यः। कल्पावसाने भुवनानि दग्ध्वा सर्वाणि यो नृत्यति भूरिलीलः। सकालरुद्रोपतमान्तवाग्नेर्वात्याधिभीतेरखिलाच्च तापात्। प्रदीप्तविद्युत्कनकावभासो विद्यावराभीतिकुठारपाणिः। चतुर्मुखस्तत्पुरुषस्त्रिनेत्रः प्राच्यां स्थितं रक्षतु मामजस्रम्। कुठारवेदाङ्कुशपाशशूलकपालढक्काक्षकुणान्दधानः। चतुर्मुखो नीलरुचिस्त्रिनेत्रः पायादघोरो दिशि दक्षिणस्याम्। कुन्देन्दुशङ्खस्फटिकावभासो वेदाक्षवालाभरदाभयाङ्कः। त्रक्षश्चतुर्वक्त्र उरुःप्रभाव सद्योतिजातो बतु मां प्रतीच्याम्। वराक्षमालाभयटङ्कहस्त सरोजकिञ्जल्कसमानवर्णः। त्रिलोचनश्चारुचतुर्मुखो मां पायाद्दुदीच्यां दिशि वामदेवः। वेदाभयेष्टाङ्कुशपाशटङ्ककपालढक्काक्षकशूलपाणिः। सुतद्युतिः पञ्चमुखोपतात्मामीशान ऊर्ध्वं परमप्रकाशः। मूर्धानमव्यान्मम धर्म मम चन्द्रमौलिर्भालं ममाव्यात् भालनेत्रः। नेत्रे ममाव्याद्भगनेत्रहारी नासां सदा रक्षतु विश्वनाथः। पायाच्छ्रुति मे श्रुतगीतकीर्तिः कपोलमव्यात् सततं कपाली। वक्त्रं स वक्त्रं सदा रक्षतु पञ्चवक्त्रो जिह्वां सदा रक्षतु वेदजिह्वः। कण्ठं गिरीशो वतु नीलकण्ठः पाणिद्वयं पातु पिनाकपाणिः। दोर्मुल्लमव्यान्मम धर्मबाहुर्वक्षस्थलं दक्षमखान्तकोऽव्यात्।
ममोपरं ममोदरं पातु गिरीन्द्रधन्वा मध्यं ममाम्यात्मदनान्तकारी। हेरम्बतातो मम पातु नाभिं पायात् कटिन्धूर्जटिरीश्वरो मे। उरुद्वयं पातु कुबेरमित्रो जानुद्वयं मे जगदीश्वरो व्यात्। जङ्घायुगं पुङ्गवकेतुरव्यात् पादौ ममाव्यात् सुरवन्द्यपादः। महेश्वरः पातु दिनादियामे मा मध्ययामे वतु मामदेवः। त्रिलोचनः पातु तृतीययामे वृषध्वजः पातु दिनान्त्ययामे। पायान्निषादौ शशिशेखरो मां गङ्गाधरो रक्षतु मां निशीते। गौरीः पतिः पातु निशावसाने मृत्युञ्जयो रक्षतु सर्वकालम्। अन्तःस्थितं रक्षतु शङ्करो मां स्थाणुः सदा पातु बहिस्थितं मां। तदन्तरिः पातु पतिः पशूनां सदाशिवो रक्षतु मां समन्तात्। तिष्ठं ममाव्याद् भुवनैकनाथः पायाद्व्रजं प्रमतादिनाथः। वेदान्तवेद्योपतमान्निषण्यं मामव्ययः पातु शिवशयानम्। मार्गेषु मां रक्षतु नीलकण्ठः शैलादुर्गेश परत्रयारिः। अरण्यवासारि महाप्रभासे पायान् मृगाव्याद उदारशक्तिः। कल्पान्तकाटोपपटप्रकोपस्फुटाट्टहासरिताण्डकोशः। घोरारिसेनार्णबदुर्निवार महाभयाद् रक्षतु वीरभद्रः। पत्यश्वमाथङ्गघटावरूथ सहस्रलक्षायुतकोटिभीषणम्। अक्षौहिणीनां शतमा शतमाततायिनां चिन्त्यान् मृडाघोरकुठारधारया। निहन्तु दस्युत्प्रदानरार्चिज्वलत्रिपुरं त्रिपुरान्तकस्य। शार्दूलसिंहरक्षवृकादिहिंस्रान् सन्त्रासयत्वीशधनुःपिनाकः। दुःस्वप्नदुःशकुनदुर्गतिदौर्बनस्य दुर्भिक्षदुर्व्यसनदुस्सह दुर्यशांसि उत्पाततापविषभीतिवसद्ग्रहार्ति व्याधींश्च नाशयतु मे जगतामधीशः। ॐ नमो भगवते सदाशिवाय सकलतत्त्वात्मकाय सर्वमन्त्रस्वरूपाय सर्वयन्त्राधिष्ठिताय सर्वतन्त्रस्वरूपाय सर्वतत्त्वविदुराय ब्रह्मरुद्रावतारिणे नीलकण्ठाय पार्वतीमनोहरप्रियाय सोमसूर्याग्निलोचनाय भस्मोद्धूलितविग्रहाय महामणिमुकुटधारणाय माणिक्यभूषणाय सृष्टिस्थितिप्रलयकाररौद्रावताराय दक्षाध्वरध्वंसकाय महाकालभेदनाय मूलाधारैकनीलाय तत्त्वातीताय गंगाधराय सर्वदेवादिदेवाय षडाश्रयाय वेदान्तसाराय त्रिवर्गसाधनान त्रिवर्गसाधनायानन्तकोटिब्रह्माण्डनायकाय अनन्तवासुकी तक्षककर्कोटकशङ्खकुलिकपद्ममहापद्मात्येष्टमहा नागकुलभूषणाय प्रणवस्वरूपाय चिदाकाशाय आकाशदिक्स्वरूपाय ग्रहनक्षत्रमालिने सकलाय कलङ्करहिताय सकललोकैककर्त्रे सकललोकैकभर्त्रे सकललोकैकसंहर्त्रे सकललोकैकगुरवे सकललोकैकसाक्षिणे सकलनिगमगुह्याय सकलवेदान्तपारगाय सकललोकैकवरप्रदाय सकललोकैकशङ्कराय शशाङ्कशेखराय शाश्वतनिजावासाय निराभासाय निरामयाय निर्मलाय निर्लोभाय निर्बदाय निश्चिंताय निरंकाराय निरंकुशाय निष्कलंकाय निर्गुणाय निष्कामाय निरुपद्रवाय निरवद्याय निरंतराय निष्कारणाय निरंतकाय निष्प्रपंचाय निस्संगाय निर्द्वंद्वाय निराधाराय निरागाय निष्क्रोधाय निर्मलाय निष्पापाय निर्भयाय निर्विकल्पाय निर्भेदाय निष्क्रियाय निस्तुलाय निस्संशयाय निरंजनाय निरुपम विभवाय नित्यशुद्धबुद्धपरिपूर्ण सच्चिदानंदाद्वयाय परमशांतस्वरूपाय तेजोरूपाय तेजोमयाय जय जय रुद्र महारौद्रभद्रावतार महाभैरव कालभैरव कल्पांतभैरव कपालमालाधर खट्वांग खड्ग चर्म पाशांकुशडमरुशूल चाप बाण गदा शक्ती भिंदिपाल तोमर मुसल मुद्गर पाश परिघ भुषुंडी शतघ्नी चक्राद्यायुध भीषणकर सहस्रमुखदंष्ट्राकरालवदन विकटाट्टहास विस्फारित ब्रह्मांड मंडल नागेंद्र कुंडल नागेंद्र हार नागेंद्र बलय नागेंद्र चर्मदल मृत्युंजय त्र्यंबक त्रिपुरांतक विश्वरूप विरूपाक्ष विश्वेश्वर वृषभवाहन विषविभूषण विश्वतोमुख सर्वतो रक्ष रक्ष मां ज्वल ज्वल महामृत्युम् अपमृत्युभयं नाशय नाशय चोरभयोत्सादयोत्सादय विषसर्पभयं शमय शमय चोरान् मारय मारय मम शत्रूच्चाटयोच्चाटय त्रिशूलेन विदारय विदारे विदारय कुठारेण भिन्दि भिन्दि खड्गेन छिन्दि छिन्दि खट्वाङ्गेन विपोथय विपोथय मुसलेन निष्पेषय निष्पैषय बाणैः सन्ताडय सन्ताडय रक्षांसि भीषय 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 आशेषभूतानि विद्रावय विद्रावय कूष्माण्डवेतालमारिच ब्रह्मराक्षसगणान् सन्त्रासय सन्त्रासय मामभयं कुरु कुरु वित्रस्तं मामाश्वासयाश्वासय नरकमहाभयान् मामोद्धर उद्धर सञ्जीवय सञ्जीवय शत्रुभ्यां मामाप्याययाप्यायय दुःखातुरं मामानन्दयानन्दय शिवकवचेन मामाच्छादयाच्छादय मृत्युञ्जय त्र्यम्बक सदाशिव नमस्ते नमस्ते. ऋषभ उवाच. इत्येतत् कवचं शैवं वरदं व्याहृतं मया सर्वबाधाप्रशमनं रहस्यं सर्वदेहिनां यः सदा यः सदा धारये मर्त्यः शैवं कवचमुत्तमं न तस्य जायते क्वापि भयं शम्भोरनुग्रहात्. क्षीणायुः प्राप्तमृत्युर्वा महारोगहतोऽपि वा सद्यः सुखमवाप्नोति दीर्घमायुश्च विन्दली. सर्वदारिद्र्यशमनं सौमङ्गल्यविवर्धनं यो दत्ते कवचं शैवं सदैरपि पूज्यते. महापातकसङ्घातैर्मुच्यते चोपपातकैः. देहान्ते मुक्तिमाप्नोति शिववर्मानुभावतः. त्वमपि श्रद्धया वत्सं शैवं कवचमुत्तमं.
धारयस्व मया दत्तं सद्यश्रेयो ह्यवाप्स्यसि. सूत उवाच. इत्युक्त्वा ऋषभो योगी तस्मै पार्थिवसूनये ददौ शङ्खं महारावं खड्गचारी निषूदनं. पुनश्च भस्म सम्मन्त्र तदङ्गं परिसोऽस्पृशद. गजानां षट्सहस्रस्य द्विगुणस्य बलं ददौ. भस्मप्रभावात् सम्प्राप्त बलैश्वर्यधृतिस्मृतिः स राजपुत्रस्य शुभे शरदर्क इव प्रिया इव श्रिया. तमाह प्राञ्जलिभूयस्य योगी नृपनन्दन एष खड्गो मया दत्तस्तपो मन्त्रानुभावितः. शितधारमिमं खड्गं यस्मै पादर्शयसे स्फुटं स सद्यो म्रियते शत्रुः साक्षान् मृत्युरपि स्वयम्. अस्य शङ्खस्य निर्दाहं ये शृण्वन्ति तवाहिताः ते मूर्छिता पतिष्यन्ति नष्टशस्त्राविचेतनाः. खड्गशङ्खविमौ दिव्यौ परसैन्यविनाशनौ आत्मसैन्यस्य पक्षाणां शौर्यतेजोऽभिवर्धनौ. एतयोश्च प्रभावेण शैवेन कवचेन च द्विषट्सहस्रनागानां बलेन महतापि च भस्मधारणसामर्थ्यात् शत्रुसैन्यं विजेष्यसि. प्राप्य सिंहासनं पीत्र्यं गोप्तासि पृथिवीमिमाम् इति भद्रायुषं सम्यक् अनुशास्य समाकृतं. ताभ्यां सम्पूजितः सोऽय योगी स्वैरगतिर्ययौ. इति श्रीस्कन्दपुराणे ब्रह्मोत्तरखण्डे शिवकवचमन्त्रं शिवकवचस्तोत्रं सम्पूर्णं. श्रीसाम्ब सदाशिवार्पणमस्तु.